नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ ऐका, आणखीन शेअर करा. आता जे चलान झालेलं आहे, ई चलान, ते ई चलान प्रत्येकानं वेळच्या वेळी भरा. आता आधुनिक तंत्रज्ञानाच्यामुळं तुमचं कुठलंही काम करायचं म्हणलं तर तुमचं चलान हे क्लिअर हवं आहे. अगदी रिक्षा टॅक्सीवाले तर समजतात की नाही भरलं तर चालतं, नाही भर, परंतु ह्या ऑनलाईन फंक्शनमुळं कुठलंही तुमचं पुढचं काम होत नाही. म्हणजे ई चलान असल्याशिवाय तुमचं आता आणि इथून पुढं तर तुमची परमिटसुद्धा नूतनीकरण होणार नाहीत, तुमच्या गाडीचं पासिंगसुद्धा होणार नाही. म्हणजे कुठलीही फी चलान क्लेम केलं तरच पुढचं तुमचं पेज हे ओपन होणार. त्याच्यामुळं प्रत्येकानं वेळच्या वेळी चलन भरा आणि चुकाच करू नका. आता सगळ्या ठिकाणी कॅमेरे लावलेले आहेत. शिवाय वाहतूक अधिकारी हे वेळोवेळी आपण गलती करतो त्यावेळी ते फोटो काढत असतात आणि मग आपण म्हणतो आपला कोण आलं आहे का, कधी हवालदार पकडल त्यावेळेला बघू. परंतु कुठलंही काम रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तरी एवढी काळजी घेतली पाहिजे की तुम्हाला परमिट रिन्यू करावं लागतं, तुमचं पासिंग असतं, म्हणजे प्रत्येक गोष्टीला, आणि हे तुमच्या लायसनला सुद्धा जोडणार आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आता रिक्षा टॅक्सीवाले म्हणतील मग माझ्या ड्रायव्हरनं चुकी केली, ते परवानाधारकानंच भरायचं आहे. परवानाधारकाचं लायसन कनेक्ट होणार, RC book connect होणार. म्हणजे तुम्ही कुठलंही काम करायचं म्हणलं तर तुम्हाला चलान हे क्लिअर करावं लागणार आहे. त्याच्यामुळं वाहतूक अधिकाऱ्यांनी फोटो काढला, चलान आहे, आणि मग आपण म्हणतो आम्हाला कुठं पकडील तेव्हा बघू, पण असा कायद्यानुसार या <coughs> आधुनिक तंत्रज्ञानाच्यामुळं तुमचं चलान हे डायरेक्ट दिसणार आहे. आणि ते ऑनलाईनला तुमचं आता समजा आता रिक्षावाले काय मुंबईत राहणारे नालासोपारा, वसई विरारला विरार RTOसाठी NOC काढतात, चेंज ऑफ ॲड्रेस देतात, चलान असलं तरी ते तुमचे निघते. परंतु ज्या वेळेला तिथं कार्यालय आपण सिलेक्ट करतो त्यावेळी ते होत नाही आणि मग तुम्हाला चलन हे भरावंच लागतं. हेही मात्र लक्षात ठेवायचं आहे. अगदी चेंज ऑफ ॲड्रेससाठी मग तुमचं महाराष्ट्रातलं कुठलाही तुम्ही चेंज ऑफ ॲड्रेस काढू शकता, परंतु तिथं तुमचं अर्ज हा इन्वर्ड होत नाही. जरी तुम्ही साहेबांना सह्या केल्या, काय केल्या, आणि मग तिथले कर्मचारी जर तुम्हाला ते अधिकारी ऑनलाईनला तुमची गाडी टाकायला लागले की ते चलान दिसणार, पुढचं पेज खुलणार नाही. मग ते तुम्हाला सांगणार हे चलान दिसतंय बघा, हे चलान तुम्ही भरून या, हे भरून आला तरच तुमचं पुढचं पेज ओपन होईल. त्याच्यासाठी जे काही रिक्षा टॅक्सी चालक चेंज ऑफ ॲड्रेससाठी जवळजवळ 20,000 गाड्यांची चेंज ऑफ ॲड्रेस होतील की आधार OTPच्यामुळं आपण ज्या पत्त्यावरती राहतो, आधार कार्ड आहे त्या पत्त्यावरतीच आपली वाहनं नोंद हवी आहेत आणि तरच तुम्हाला OTP येणार आहे. ही आता योजना कार्यान्वित झालेली आहे. त्याच्यामुळं जे काय रिक्षाचालक आता वसई विरारसाठी चेंज ऑफ ॲड्रेससाठी लेटर घेतात, त्यांनी आपली चलानसुद्धा काय असतील तर ते प्रथम ती बी भरा तुम्ही, नाहीतर तुम्ही इकडून मुंबईतल्या RTOने तुम्हाला change of address NOC देणार आणि तिथं तुमचं पेज सिलेक्ट होत नाही, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि सर्व रिक्षाचालकांनी तर आपले परवानेसुद्धा आता आधार लिंकला होणार आहेत, असं काहीसुद्धा नाही. तुम्ही नूतनीकरणला गेला किंवा वाहन पासिंगला गेला तरी तिथं OTP असल्याशिवाय परवानाधारकाचा OTP आला तिथं तरच तो अधिकारीसुद्धा गाडी पास करणार आहे. म्हणजे सर्व हे आधार लिंक OTPद्वारे हे काम होणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकानं आता आधार लिंक आपला मोबाईल RTOमधला बराबर पाहिजे आणि आपलं आधार कार्ड हे प्रत्येकानं अपडेट करून घ्या. दुसरं म्हणजे बरेच रिक्षाचालक समजतात की आम्हाला रिक्षाचा परवाना दिला, राशन कार्ड लागत नाही, काहीसुद्धा नाही, पण त्यांना आता राशन कार्डसुद्धा हे आधार लिंक करावं लागणार आहे, नाहीतर तुमचं कुठलंही पेज खुलणार नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आधारची KYC आपल्या राशनवाल्या दुकानाकडे जाऊन ही तुम्हाला तात्काळ करावी लागणार आहे, तरच तुमचं ते पुढची पेज खुलतील, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. RTOची पेपरलेस सेवा ही चालू झालेली आहे. आता तुम्ही घरबसल्या लायसन काढायचं असते, पण तुमचं आधार हे अपडेट हवं आहे, तरच तुम्हाला ते घरबसल्या OTPद्वारे हे काम करता येणार आहे. एक खिडकी योजनेतून तुमचं बँकेचं हायपथिकेशन हे कॅन्सल करता येतं घरबसल्याच. अगदी तुमची लायसन वगैरे हे रिन्यू तुम्ही घरबसल्या करायचे असतात, ऑनलाईनला खाली अर्ज टाकायचे आहेत PDF बनवून. प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पहा, शेअर करा आणि त्या पद्धतीनं काम हे करा. परंतु जी काही ई चलान आहेत ती तुम्हाला भरावी लागतात, हे मात्र करू नका, जास्ती चुका करू नका, सिग्नल बी तोडू नका, प्रत्येक सिग्नलला कॅमेरे आहेत आणि आपलं वाहनाचे पेपर बी अपडेट ठेवा, कारण एक जर हवालदारानं फोटो मारला तर तुम्हाला 5,000, 8,000, 10,000 फाईन येतो. मग तुमचा इन्शुरन्स अपडेट ठेवा, सर्व पेपर अपडेट ठेवा. ज्या रिक्षा टॅक्सी चालकांना, महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी चालकांना कुणाकुणाला परवाने काढायचे असतील काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सीचे, तर त्यांनी ते परवानेही लवकर काढा. परवानेसुद्धा बंद करण्याची प्रक्रिया ही चालू झालेली आहे. बरीच लोकं म्हणतात ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षालासुद्धा परमिट आहे, हे मात्र विसरू नका. मग पुन्हा ही प्रकरणं न्यायालयात असतात आणि ह्या सगळ्या न्यायालयाच्या प्रकरणं आता वरती आलेले आहेत. त्याच्या आता तुम्ही म्हणता दंड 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 हा न्यायालय प्रकरण होतं, न्यायालयानं स्टे दिलेला होता, न्यायालयानं याचिका त्यांच्या खारिज केलेली आहे, दंड आता ऑनलाईनला जुडलेला आहे ना. मग बरीचशी लोकं काही अफवा सोडतात, माफ झाला आहे माफ झाला आहे, अजून आत्तापर्यंत कुठलाही दंड माफ झालेला नाही. आणि तुम्हाला फिटनेस नूतनीकरणाचा दंड हा आत्ताच्या प्रेझेंट समयाला भरावाच लागतो, त्याशिवाय तुमची रसीदच फाटत नाही. हेही मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आपल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. मुंबईच्या रिक्षावाले जे वसई विरारला राहतात त्यांनी तात्काळ NOC काढा आणि आपले ॲड्रेसही चेंज करून घ्या. कुणाला रिक्षा टॅक्सीची परवाने काढायची असतील तर RTOला जावा आणि परवानेही काढून घ्या. लायसन बिलनेसुद्धा मिळतात, असं कुठलंही काम बंद नाही, हे मात्र तुम्ही विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा की आणि सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला येईल, माहिती कळेल, त्याच्यातून तुम्हाला काम करण्यासाठी हा मार्ग मिळेल. धन्यवाद.